Dhule शहरातील TCI bright कंपनीकडे 3,24,000 एवढी थकबाकी होती. सदर कंपनीच्या मालकाने थकबाकी न भरल्याने आज सकाळी महानगरपालिकेच्या जप्ती पथकाकडून सदर कंपनी सील करण्यात आलं. Dhule शहरातील अवधान शिवारात असलेल्या TCI bright कंपनीकडे मनपा जप्ती पथकाचे 3,24,000 रुपये 359 रुपये थकबाकी असल्याने वेळोवेळी त्यांना नोटिसा देण्यात आल्या होत्या, परंतु त्याकडे सदर कंपनीने दुर्लक्ष केल्यामुळे TCI bright या कंपनीच्या गोडाऊनला महानगरपालिकेच्या जप्ती पथकाकडून सील करण्यात आलं. तसेच चावरा हायस्कूल वलवाडी यांच्याकडून रक्कम 2,99,411 रुपयांचा धनादेश मिळाला. यावेळी मनपा जप्ती प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, पंकज शर्मा, गोरख सरगर, वीरेंद्र बडगुजर, भैया गायकवाड, जयवंत पाटील, सुदर्शन देवरे आदी सर्व मनपाचे जप्ती पथक उपस्थित होते. सदर कारवाई मनपा आयुक्ता अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये करण्यात आली.
Dhule शहरात दवाडसह बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी जप्ती पथकं नेमलेले असून सदर त्या अनुषंगाने आज दिनांक 27/1/2025 रोजी अवधान येथील TCI company यांच्याकडे 3,24,359 रुपये थकबाकी असल्याने सदरचं गोडाऊन सील करण्यात आलेले आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदर कारवाई वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, निरीक्षक पंकज शर्मा, रवींद्र बडगुजर, सुदर्शन देवरे, जयवंत पाटील, गोरख सरगर, भैया गायकवाड आदींनी केलेली आहे.